जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच डब्ल्यू एच ओने याला चमत्कारी वृक्ष असं म्हटलं आहे. आता विचार करा, एवढ्या मोठ्या संस्थेने असं नाव दिलंय म्हणजे यात नक्कीच काहीतरी खास असणार.
आता एक आकडा ऐका जो खरंच थक्क करणार आहे. आपल्या नेहमीच्या पालकापेक्षा यामध्ये तब्बल पंचवीस पट जास्त लोह असतं. हो, एक दोन पट नाही, चक्क पंचवीस पट.
आणि थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. दुधामध्ये भरपूर कॅल्शियम असतं असं आपण मानतो, बरोबर? पण यामध्ये दुधापेक्षा तब्बल सतरा पट जास्त कॅल्शियम आहे. म्हणजे हे तर खरंच अविश्वसनीय आहे. आता हे आकडे ऐकल्यावर अक्षरशः डोकं चक्रावून जातं, नाही का? म्हणूनच आज आपण या शेवग्याबद्दल किंवा ज्याला इंग्रजीमध्ये मोरिंगा म्हणतात त्याबद्दल जरा खोलात शिरणार आहोत. या चमत्कारी वृक्षाचं एक वैज्ञानिक सूक्ष्म निरीक्षण करणार आहोत.
पण साहजिकच आहे, जेव्हा असे मोठे मोठे दावे केले जातात तेव्हा मनात एक प्रश्न येतोच की ठीक आहे, हे सगळं ऐकायला तर छान वाटतंय, पण यामागे विज्ञान काय म्हणतं? काही पुरावा आहे का? चला मग याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
बरं, या दाव्यांची सत्यता पडताळून पाहण्यासाठी आपण थेट एका वैज्ञानिक अभ्यासाकडे वळूया. हा अभ्यास संधिवाताच्या रुग्णांवर करण्यात आला होता आणि तो एक रँडमाइज्ड कंट्रोल्ड ट्रायल होता, म्हणजे विज्ञानाच्या कसोटीवर अगदी खरा उतरलेला अभ्यास.
आता हा अभ्यास समजून घेण्याआधी संधिवात म्हणजे नक्की काय ते थोडक्यात पाहूया. सोप्या भाषेत सांगायचं तर हा एक असा विचित्र आजार आहे जिथे आपल्याच शरीराची संरक्षण यंत्रणा म्हणजे आपली इम्युन सिस्टम गोंधळून जाते. ती आपल्याच सांध्यांना शत्रू समजते आणि त्यांच्यावर हल्ला करू लागते. आणि याचा परिणाम काय? तर प्रचंड वेदना, सूज आणि हळूहळू सांध्यांचं नुकसान.
तर या अभ्यासात शास्त्रज्ञांनी काय केलं? त्यांनी संधिवाताचे तीस रुग्ण घेतले आणि त्यांचे दोन गट केले. एका गटाला म्हणजे पंधरा रुग्णांना पुढचे तीस दिवस रोज हजार मिलीग्रॅम मोरिंगाचा अर्क दिला आणि दुसऱ्या गटाला त्यांना प्लॅसेबो दिला. प्लॅसेबो म्हणजे अशी गोळी ज्यात औषध नसतं, पण रुग्णाला वाटतं की आपण औषध घेतोय. असं यासाठी केलं जेणेकरून मोरिंगाचा खरा परिणाम किती आहे हे अगदी अचूकपणे मोजता येईल. ठीक आहे, तर आता सेटअप तर समजला. मग आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे निकालाकडे. तीस दिवसानंतर काय दिसून आलं? काय होते या चाचणीचे वैज्ञानिक निष्कर्ष?
पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा निष्कर्ष, ज्या गटाने मोरिंगाचा अर्क घेतला होता त्यांच्या आजाराच्या तीव्रतेमध्ये तीस दिवसानंतर एक लक्षणीय घट दिसून आली. म्हणजे उपचार सुरू करण्यापूर्वी त्यांची जी स्थिती होती त्यापेक्षा त्यांची स्थिती खूपच सुधारली होती. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा या गटाची तुलना प्लॅसेबो घेतलेल्या गटाशी केली गेली तेव्हा असं दिसून आलं की मोरिंगा गटाची स्थिती प्लॅसेबो गटापेक्षा खूपच चांगली होती. म्हणजेच ही जी सुधारणा झाली तो काही योगायोग नव्हता, तो मोरिंगाच्या अर्काचा थेट आणि मोजता येण्याजोगा परिणाम होता.
तर या अभ्यासाचा अंतिम निष्कर्ष काय? अगदी स्पष्ट आणि सोपा. मोरिंगा ओलिफेराच्या अर्काने संधिवाताच्या रुग्णांमध्ये आजाराची तीव्रता लक्षणीयरित्या कमी केली आहे. म्हणजे जे ज्ञान परंपरेने चालत आलं होतं, त्याला आता विज्ञानाच्या कसोटीवर हे मान्यता मिळाली. ठीक आहे, तर वैज्ञानिक पुरावा तर मिळाला, पण आता पुढचा प्रश्न की ह्या शेवग्यामध्ये, ह्या मोरिंगामध्ये असं आहे तरी काय ज्यामुळे इतके फायदे होतात? चला तर मग या चमत्कारी वृक्षाच्या आत जरा डोकावून पाहूया आणि बघूया की ह्याचं पौष्टिक भांडार किती मोठं आहे.
या झाडामध्ये पोषक तत्वांचा अक्षरशः खजिना आहे. विचार करा, व्हिटॅमिन ए, सी, ई ही सगळी महत्वाची जीवनसत्व यात आहेत. मग कॅल्शियम, पोटॅशियम, लोह, मॅग्नेशियम यांसारखी आवश्यक खनिजे आहेत. इतकंच नाही तर शरीराच्या बांधणीसाठी लागणारी सर्व आठ आवश्यक ॲमिनो ॲसिड्स असलेलं प्रोटीनसुद्धा आहे. आणि या सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे यात फ्लेवोनॉइड्स आणि पॉलिफिनॉल्ससारखी बायोॲक्टिव्ह संयुगं आहेत. हीच ती संयुगं आहेत जी शरीरातील सूज कमी करण्यासाठी थेट काम करतात.
आणि या सगळ्या पौष्टिक घटकांमुळेच शेवग्याचे फायदे फक्त सांधेदुखीपुरते मर्यादित राहत नाहीत. ही यादी बरीच मोठी आहे, जसं की रक्तदाब नियंत्रणात ठेवणं, रक्तातलं खराब कोलेस्ट्रॉल कमी करणं, शुगर लेव्हल मॅनेज करणं, हाडांचं आरोग्य आणि त्यांची घनता सुधारणं आणि हो, आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करणं. या सगळ्याच बाबतीत मोरिंगा मदत करतो.
आता ह्यापैकी अनेक फायद्यांमागचं गुपित काय आहे, तर ते आहेत अँटीऑक्सिडंट्स. अँटीऑक्सिडंट्स म्हणजे काय? तर असं समजा की हे आपल्या शरीराचे सैनिक आहेत. आपल्या शरीरात फ्री रॅडिकल्स नावाचे काही उपद्रवी घटक तयार होतात, जे आपल्या पेशींना नुकसान पोहोचवतात. हे अँटीऑक्सिडंट्स त्या फ्री रॅडिकल्सशी लढतात, त्यांना निकामी करतात आणि आपल्या पेशींचं रक्षण करतात. आणि ह्याचमुळे शरीरातील सूज आणि दाह कमी होण्यास मदत होते.
बरं, इतके फायदे ऐकल्यावर आता प्रश्न पडतो की ठीक आहे, पण याचा आपल्या आहारात समावेश कसा करायचा? चला तर मग आता या झाडाला थेट आपल्या ताटापर्यंत कसं आणायचं ते पाहूया.
शेवग्याच्या शेंगा तर आपल्या सगळ्यांच्याच ओळखीच्या आहेत. आपण सांबार किंवा आमटीमध्ये त्या वापरतोच. पण या झाडाचे इतर भागही तितकेच उपयुक्त आहेत. उदाहरणार्थ त्याची पानं. ती तुम्ही अगदी पालकाच्या भाजीसारखी शिजवू शकता किंवा पानं वाळवून त्याची पावडर बनवली तर ती तर अजूनच सोपी. ती पावडर तुम्ही चपातीच्या पिठात मिसळा, स्मूधीमध्ये टाका किंवा सूपमध्ये घाला. पौष्टिकता सहज वाढते. आणि हेही माहीत असू द्या की त्याची फुलेसुद्धा खाण्यायोग्य आहेत आणि काही ठिकाणी त्यांच्या पाककृतीही बनवल्या जातात.
आता एक अगदी सोपी आणि पौष्टिक सूपची कृती बघूया. काय करायचंय? शेवग्याच्या शेंगा घ्या, त्यासोबत टोमॅटो, कांदा, थोडी गाजरं आणि डाळ एकत्र करून सगळं मऊ होईपर्यंत छान उकळून घ्या. झालं की हे मिश्रण एका गाळणीतून दाबून त्याचा गर वेगळा काढा आणि चोथा फेकून द्या. आता हा जो गर आहे तो परत गरम करायला ठेवा. त्यात चवीनुसार थोडी काळी मिरी आणि मीठ घाला. तीन चार मिनिट मंद आचेवर उकळू द्या आणि बस, गरमागरम आरोग्यदायी मोरिंगा सूप तयार आहे.
तर एकीकडे हजारो वर्षांची परंपरा आणि दुसरीकडे आधुनिक विज्ञानाची ठोस साक्ष, या दोन्ही कसोट्यांवर खरा उतरलेला हा चमत्कारी वृक्ष आपल्या स्वयंपाकघरासाठी एक आधुनिक काळातील सुपरफूड ठरू शकतो का, यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.